नमस्कार मित्रांनो, आज माझा मित्र समीर सावंत याचा वाढदिवस. आम्ही सर्व मित्रमैत्रिणी त्याला सरप्राईज देण्यासाठी आलो आहोत त्याच्या घरी चारकोप इथे. समीर याचा पन्नासावा वाढदिवस थाटामाटात साजरा करायचा विचार करून आम्ही सर्व मंडळी आज लपून छपून आलो आहोत इथे. माझ्याबरोबर आहे माझा मित्र जयदेव शिरोडकर. अजून ऋषी येणं बाकी आहे, बाकी सर्व आलोत. एवढा त्रास करून मित्राच्या वाढदिवसाला आलेली हेमा शिरोडकरच्या गाडीमध्ये बिचारी चेंग चेंगरून गेलेली कविता.
दोन बाजूला दोन गाडी आणि
आणि मंडळाच्या ह्या अध्यक्षा आरती आणि ओलाचे ओलाचे ड्रायव्हर शिरोडकर, ओलावाले शिरोडकर.
गाडी इकडेच
हा, असे सगळे मिळून आज आलो आहोत आम्ही आमचा मित्र समीर याच्या वाढदिवसासाठी. चारकोप डेपोच्या समोर हे आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि ह्या मैत्रिणी अगदी लपून छपून आल्या आहेत. ह्या लपून छपून आलेल्या मैत्रिणी इथे समोसा पार्टीचा आयोजन केलेलं आहे. ही गपचूप खाते समोसा आणि विचार करते आता जेवणामध्ये काय आहे. आणि आमचा किशोर, माझा ड्रायव्हर कम मित्र, मला पंधरा मिनिटामध्ये घेऊन आला. त्याला मी अर्धा तासाचा वेळ दिला होता म्हणून. आता आम्ही सगळे लपून बसलो इथे, कोणाला दिसत नसू. समीरला भेटायच्या आधी एक छोटी मीटिंग होते. मीटिंगमध्ये किशोरने आणलेले, किशोर किशोर ए हे समोसे कुठले आहे तुझे? गुरुकृपाचे समोसे आणि सायनचे. आणि मीटिंग त्यांची लपून छपून चाललेली, कोण दिसत नाही एवढे लपून बसले झाडीमध्ये इथे. आता समीरला सरप्राईज द्यायचा आहे. समीरची वाट बघत थकलेला गणेश, हा ऋषी, आणि हे फक्त चहावरतीच एका टेबल अडून ठेवलेले हे मित्रमंडळी. अजून
त्याने आपल्याला बघितलं. सुहास सांग, तू देऊ नको. गेला गेला. गणेश, तू खाली ये ना, तू खाली ये ना.
म्हणून मी इकडे बसलोय, इकडे बस ना तू.
आता ही सगळी टीम तयार झालेली आहे, सगळेजण आले तिथे. आणि ही आमची मैत्रीण समीरला सरप्राईज द्यायला बोरिवलीवरून पुन्हा दिंडोशीला गेली आणि दिंडोशीवरून पुन्हा बोरिवलीला गो चारकोपला आले. कसा वाटला तुमचा प्रवास हा मुंबईमधला?
मस्त.
तो अभयराय मॉल पाहिलास का जाऊन तू?
हो, टच करून आले. मुंबई दर्शन झालं.
मुंबई दर्शन करून आली. समीरला सरप्राईज देता देता पूर्ण उपनगर फिरून आले ती बोरिवली. आता आम्ही चाललो आहे समीरकडे सरप्राईज द्यायला. मित्राच्या वाढदिवसाला लपून छपून आलेल्या मैत्रिणी दिसतच नाही त्या, अगदी लपून लपून चालत येत आहेत त्या. हा समीरच्या वाढदिवसाला या मैत्रिणी लपून छपून येत आहेत. या या या, नाही या, हळूहळू हळूहळू या. लाप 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 लवकर. ही दिसतच नाही, कोण आहे बरं ही? हा हा अच्छा अच्छा. लपून येणाऱ्या मैत्रिणी हा गाडीमध्ये लपून शिरोडकर. आणि हा आता मित्राला सायलेंट सायलेंट, जिन्यानी चालत जाऊया आपण.
Heart patient.
हा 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 मला डॉक्टरनी सांगितलंय जिन्यानी चालत जा म्हणून, पण मला आता झालेलं आहे, आता तुमची काळजी घ्या. आता ह्या मैत्रिणी इथे लपून छपून आले तर त्या जिन्याने पाच माळे चढणार आहेत मित्राला सरप्राईज द्यायला, आणि ही सगळ्यात पहिली चढणार आहे. थांबा थांबा, समीरला कळलं नाही पाहिजे म्हणून सगळं हळूहळू बोलतायत. आणि हा ऋषी मला वाटते उद्याच येईल बहुतेक, नाही केक आणलाय वाटतं त्याने. आता शिरोडकर कशाला चाललाय? आणि हे समीरचे मित्र लपून आलेले आहेत, बरोबर केक आहे. आणि स्वागतासाठी फटाक्या घेऊन आलेले आहेत. थांब, लपून बसले आहेत पहिल्या माळ चौथ्या माळ्यावर.
चल ना शिवडे.
आहे ना तो.
क्लॅप करायचं आपल्याला. गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव.
कोणाला?
अरे जबरदस्त यार. अरे मित्रा,
कॅमेरावर हरिश्चंद्र चाळके बरोबर समीर सावंत. हॅपी बर्थडे मित्रा,
thank you thank you thank you so much.
Happy birthday मित्रा.
Thank you thank you thank you. अरे आताच मंदिरात ना आलोय, वजिराला गेलेलो.
सब सब न्यूज है.
हा?
आम्ही लपून होतो
काल पण हवा आहे
आम्ही लपून होतो तिथे त्या चहाच्या टपरी टेबल खाली तिथे कॉर्नरला.
कुठल्या?
कसे लपले असतील.
अच्छा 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 अच्छा.
यायच्या आधी त्याला म्हटलं
चला, समीरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून बरं वाटतंय जरा.
आता लाडू घे, आता लाडू घे.
समीरची आई आहे इथे.
अरे नंतर हे सगळं ना नीट नेटकं काढेन मी. तात्पुरतं आता जेवढं वर वरचं ते हे करतो.
मुलगा बघा, मुलगा पसंत आहे का?
खतरनाक सरप्राईज एकदम.
सगळ्यांना आशीर्वाद द्या, वजन कमी होऊ दे. आता बाकी काय नको आम्हाला.
हिला हिला वजन वाढू दे.
नाही, वजन वाढू दे.
मस्त.
आनंद, आता दरवाजा उघडा ठेव.
काय नाव काय? आता दरवाजा उघड.
समीरला सरप्राईज दिला अचानक येऊन त्याच्या बड्डेला. समीरला काही सुचत नाही आहे, घराच्या बाहेर जातोय, घराच्या आत येतोय.
कोण पुलाव बोलला हा?
ए, पण तू त्याच्यात सांगितलं पुलाव कुठल्या कलरचा असतो?
हा गणेश शुक्रवारी शेवटी जेवला होता, तो आज आलाय म्हणून त्याला भूक लागली जास्त.
हा हा मग फ्लॉवर, मटार, बटाटा, बटाटा नाही, सॉरी, गाजर.
त्यासाठी त्याने खाण्याची व्यवस्था सुरू केली आहे. आमचा मित्र समीर याला आनंद आम्हाला बघून खूप आनंद वाटतोय.
अच्छा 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 thank you so much.
ईश्वर त्याला असंच अखंड अजून पन्नास वर्ष सुखी समृद्धी आयुष्य देवो.
Thank you, thank you.
अरे ठेव रे, ठेव अजून.
आणि त्याला
तो त्याने मगाशीच फोन लावला, त्या बाईक बाईक हरीश हरीश एकदम परफेक्ट जागेवर बसला.
समीरच्या बड्डेसाठी तयारी केलेली आहे मित्रांनी. समीरचा आनंदी चेहरा बघून आम्हालाही आनंद होतोय.
ए, ही शाल का इथे ठेवली?
हमें भी बहुत आनंद हुआ. आणि हे मला वाटतं हे काय गरज नव्हती, कारण ऑलरेडी आमचे समीरचा बड्डे सेलिब्रेशन करून पोट भरलेला आहे.
हा ढोकळा खाऊन बघा.
हे पदार्थ ही सुरुवात आहे. आणि हे प्रमुख पाहुणे आले, कविता, तिचा वाढदिवस झाला, तिच्यासाठी समोसे आणलेले आहेत स्पेशली. आणि आमचा ज्येष्ठ मित्र,
ज्येष्ठ ज्येष्ठ आणि श्रेष्ठ.
ज्येष्ठ ज्येष्ठ मत खाऊन आलाय सकाळी. आणि हसरा समीर. आणि हा आमचा photographer cum reel maker Rishikesh. आमची मैत्रीण घाण्यावरून आलेली आहे स्पेशली. आमचा हा अमावस्या पौर्णिमेला येणारा मित्र किशोर.
हो, मैत्रिणीने मैत्रिणीने पाठवलं.
आणि ही आमची मैत्रीण जिने आज चारकोपला येण्यासाठी बोरिवलीवरून वाया दिंडोशी आलेली आहे ती.
हा, अरे मी घरी नव्हतो. आता तिने कुरिअरने पाठवलं.
आणि ही मंडळचे अध्यक्ष आमच्या बड्डे पार्टीसाठी तयार सगळे आपापल्या परीने डिश भरून घेत आहेत.
हे सुरळीच खालीच दे ना.
सॉरी.
किशोर ठाकूर यांचा उपवास असल्या कारणाने त्यांनी दोन समोसे घ्यावे, त्यांनीच आणलेले हा समोस्यामधले.
अरे उपवास आहे. अरे तो पालक ढोकळा नाही घेतला.
कोण?
अरे शिरोडकर.
अरे मेन तर जायला ते मेन तर तोच होता.
घेतो घेतो.
केलाच नाही.
तुम्हाला हे देऊ?
सकाळी नऊ पासून उभी होती बस स्टॉपला.
ऋषी, ह्याच्यात
सुषमा
हे बर्थडे बॉयला द्या.
मांडी घालून बसतात, त्याला दोन घास जास्त जातात माहिती असल्या कारणाने मांडी घालून बसलेली आरती.
कसं कसं वळवून काय
हा ऋषी आमचा खानसामा डिश बनवतोय.
हा, आणि हे फेमस आहे ही अ, मिठाई.
ए, नको नको, कुठचं नको.
गोड चटणी नको अशी फरमाईश आलेली आहे सुजाताकडून. ती फक्त संडेला वडे, मटण, तिखट अशाच गोष्टी खाते.
वाया दिंडोशी.
वाया दिंडोशी Charkop.
Thank you so much. Hello, thank you so much.
आयुष्यभर ऐकवत बसवा.
आणि हा किशोर समोस्याचा पहिला घास घेताना गुरुकृपाचे समोसे, तो गुरुकृपाचे सोडून कुठले समोसे खात नाही.
हो रे.
हो रे, म्हणजे मी काय खोटं बोलतोय? माझं नाव माहिती आहे ना काय आहे? हरिश्चंद्र.
रॉनी, ते कोल्ड्रिंक.
ठेव खाली ठेव. ढोकळा आवडलेला आहे हे मला तारीफ करताना ढोकळ्याची बरोबर सुजाता गपचूप खाते, अजूनपर्यंत नाव न ठेवला.
नाही, छान.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किशोरने सर्टिफिकेट दिलेलं आहे.
सगळ्यांना माझा लंच टाइम आहे ना दोन.
करण इथे बाबाच्या वाढदिवसासाठी अथांग अशी मेहनत घेताना. Thank you बेटा. चला, पार्टीला सुरुवात झाली. पार्टीच करतो जरा काहीतरी, पोटात दोन घास टाकतो आणि मग पुन्हा येतो तुमच्या भेटीला. मी हरिश्चंद्र चाळके, समीर सावंतचा मित्र. आधी तयारी करतोय ऋषिकेश फोटोग्राफर आमचा. लग्नाची ऑर्डर, मुंज वा बारसं, कॉन्टॅक्ट ऋषिकेश तावडे. असा त्यांनी मस्तपैकी सेटअप केलेला आहे. असं वाटतं आरे कॉलनीमध्येच आम्ही बड्डे साजरा करतोय, इतकी झाडं लावले त्यांनी.
वाव.
समीरच्या लेखाने त्याला करणने गिफ्ट दिलंय. छान असं घड्याळ. समीरच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे तो.
लेडीजचं वाटतं, कळलं का? हे डायमंड असं.
आज घड्याळ दिला आहे, पुढच्या बड्डेला गाडी दे, त्याच्या पुढच्या बड्डेला बंगला दे आणि असाच यशस्वी हो करण.
बॅच असतात ते अ, चार ते
मैंने तो कौन तो वाला.
आपल्या मंडळाचे जे डायरेक्टर होते त्यांना आपण पदावरून काढलेलं आहे, म्हणून कोणी ऐकू नका त्यांचं. टर्मिनेट केलं त्याची. तुला माझ्या खाली पाठवत होते, दरवाजा खाली पाठवत होती आणि मला आतमध्ये बोलवलं गणेशच्या घरी. ते डायरेक्टरची होती.
पन्नास वाजता दिसतोय.
बड्डेचं ऑप्शन करण्यापूर्वी समीर आलेला आहे. ते आता ही तयारी मस्तपैकी.
हो. शिरोडकर साहेब, जरा बाजूला ना, पटापट एडिट करायला लागेल आता मला.
पन्नास अंक लिहिलेला हा. बत्त्यांचा संच, बाजूला मिठाई आहे, केक आहे आणि आईबरोबर समीर आईचा आशीर्वाद घेताना.
हा मग?
समीर आला आहे टेबलवर आणि आता केक कापेल दोन दोन चार मिनिटामध्ये आणि त्याचा हा बड्डे आम्ही सेलिब्रेशन करतोय. काय हसरा चेहरा दिसतोय त्याचा, वा वा वा.
Surprise surprise.
ए, सगळे उभे राहा ना.
आणि
खूप छान सरप्राईज दिलं, एकदम खूप भरून आलं.
आणि ह्या त्याच्या लाडक्या मैत्रिणी आजूबाजूनी गर्दी करायला लागल्या.
किशोर ये, हरीश तू पण ये ना, पहिला फोटो काढ मग कर.
थांबा थांबा, मी काढतो फोटो.
हा.
आणि करण बरोबर आहे.
रॉनी तिकडे.
जा ऋषी.
थांबा तुम्ही जा.
दे इकडे.
असा व्हिडिओ काढ आणि मग आम्ही
पण
Thank you.
हा समीरचा परिवार सुखी, आई बरोबर आहे, वहिनी आहेत बरोबर आणि त्याची दोन मुलं रोनित आणि करण.
क्रॉस असा असा.
कालपासून बड्डे करायला अगदी मेहनत घेत आहेत दोन्ही मुलं त्यांची. वहिनीने तर त्याला लपून ठेवलं होतं त्याचा बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम आणि हा बड्डे सेलिब्रेशन होतो. आणि आता थोड्याच वेळात बड्डेचा केक कापला जाईल.
तुम्ही तिकडनं ओळखताय ना, थांब, आम्हाला सगळीकडनं पडणार पाहिजे. काकी इथे बस ना. थांबा थांबा. जरा.
मैत्रिणी, सगळे मित्र ऑप्शन करतायत आणि मी पण त्याच्यामध्ये सामील झालेलो आहे.
आई ती पन्नास छोटी बोलू नको.
ती पंचवीस पण नाही वाटत.
उदंड आयुष्य लाभो, सुख समृद्धी सगळं तुझ्या पदरात येऊ दे असंच आणि कायम आमच्याशी अशीच मैत्री ठेव.
हो, yes.
आम्हाला असंच जुळून ठेव.
तुझ्या मुलाला पंच्याऐंशी टक्के मिळू दे दहावीला. बर्थडे सेलिब्रेशन, केक कटिंग होणार आहे आता.
काढलेला
अरे तुम्ही लोक या ना, आम्ही आधी घेते ना.
बत्तीस वर्षाची मैत्री आहे आमची आणि बत्तीस वर्षामध्ये नेहमीच माझ्या बरोबर हा माझा मित्र आहे.
नाही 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 नाही, राहू दे.
प्रत्येक फोनवर अवेलेबल आहे.
हा, एक मिनिट.
सात.
Happy birthday.
दिसतोय तरी का?
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday Sameer. Happy birthday Sameer. Happy birthday Sameer.
Thank you, thank you. मस्त, खूप छान.
Happy birthday to you.
इथे इथे
टिश्यू दे ना.
राजेश, राजेश आणि समीरसाठी
समीर ये इकडे.
तुला काय माहिती का? अरे झाडाला व्हिडिओ कॉल येऊच नाही.
गाड्या उचलत नाही कॉल. अरे कोणीतरी त्याला ते हे तर बघावा.
हार्दिक.
मैसूर पाक, आवडती चकली.
चकना दे रे, चकना दे.
एक टिश्यू पेपर आतमध्ये.
काढले काढले.
त्यांना
बंद का झालं? बंद झालं?
बर्थडे कोणाचा भरवतोय कोण?
कळतच नाही बर्थडे कोणाचा आहे.
पहिला खातोय आणि नंतर भरवतोय.
Hello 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 hello.
इकडे रे.
Check one two three one two.
सावकाश सावकाश.
अरे, आ कर.
मी गोड जास्त खात नाही.
मी जास्त गोड खातो.
एवढं ठोसलं होतं.
जास्त खात नाही, दोनच केक खाल्ले.
समीरच्या आ दोघांचा आसू आले असतील आज. छान असं गिफ्ट आणलं त्याच्या लेखाने. समीरला दोन गोष्टी आवडतात, म्युझिक आडव आव ऐकणं आणि बॅग खांद्याला लावून फिरणं. त्याने दोन्ही गोष्टी आणल्यात त्याला.
या चला.
Thank you Ronit. आता एक गिफ्ट राहिला आहे, तो देशील.
मी तुला वॉच Start your golden time.
आत आवडतात. Golden time.
तुझी वेळ अशीच सुनेरी असो.
आणि सोनेरी राहो अशी.
चांगले दिवस येवो.
असा छान राहा.
या.
Thank you.
सगळ्यांतर्फे आहे.
या ना रे असे.
या या या.
आणि गॉगलच्या मागे काय बघतोस कोणाला कळावं नाही म्हणून तो गॉगल.
आणि गॉगल घालून सुंदर सुंदर मुली बघावे.
आणि आणि समोर कळावं नाही, वहिनीला कळू नाही.
कळू नये.
हा, म्हणूनच गॉगल.
हा.
Thank you. Goggle लाव.
किशोरच्या वाढदिवसाचं गिफ्ट देताना सेलिब्रेशन चालू आहे इथे. आमचा मित्र किशोर, आमचा सर्वांचा लाडका,
आणि वॉच पण काढणार. हा, असं दे ना. इथे
कधी कधी येणारा पण आला का अगदी भरभरून प्रेम देणारा, आला तर अगदी भरभरून प्रेम देणारा, एका फोनवरती अवेलेबल असणारा.
खूपदा येतो.
आणि आमची मैत्रीण त्याची बाजू घेताना आता तो आम्हाला दाखवेल घड्याळ घालून आणि गॉगल लावून.
आणि आमच्या ग्रुपमधले
वा, वा, वा. आमचा आमचा मित्र ब्रँडवाला आहे इथे. हा, हा, तो तो ब्रँड शोधता शोधता गणेश मोरे यांची हे झाली नाकी नऊ आली.
नाकी नऊ.
मग तेव्हा नाकी दहा झाली तेव्हा जाऊन घेऊन आला तो. Oh my God, happy birthday Kishore, happy birthday Kishore, happy birthday Kishore, happy birthday. वाह क्या सीन है, कितने तेजस्वी लोग हैं.
तेजस्वी बालक.
Happy birthday Kishore.
तेजस्वी बालक.
दो तेजस्वी बालक गोल्डन डेज में.
आणि हा ग- मित्रांची भेट, मित्रांची भेट. पुढच्या पुढच्या वेळी जेव्हा आम्ही यांना कुंभ कुंभमेळ्यामध्ये पाठवू तेव्हा हे हरवतील ह्या भीतीने दोघांना सारखे व्हायच्या. आणि गॉगल ट्रॅकर लावलेले त्याच्यामध्ये. Happy birthday Kishore, happy birthday Sameer.
Thank you so much. खूप छान.
तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पण चौघी जण एकदम करणार.
आपण सगळे जाणार.
सगळे जण चला. Three three two one. ते चला चला three again again three two one start.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
ए, राहिली.
परत परत परत.
ही राहिली.
याला बाहेर काढ. ए, तू
मॅनेजर मॅनेजर रिटेक.
मी त्याचं बघून करते.
चला.
हे चालू ठेव.
ए रोनित, हा माहित आहे माहित आहे, राहू दे, कट करू ना नंतर. रोनित तू इथे ये, तू तिथे व्ह्यू नको एन्जॉय करू झाडांचा, इथे ये, तू दिसतोय तो रील मध्ये. इकडे ये.
रोनित तू पण आमच्या लाईनीत आहे.
एक मिनिट एक मिनिट थांब, एक थांब थांब थांब.
रोहित ते आतमध्ये जाणार आहेत.
रोनित
हा हा
ऐक ना.
हा. चला चला, पण याचा आवाज येणार तो फोनचा.
ते आम्ही करू.
कोणाचा फोन आला?
व्हिडिओ रेकॉर्ड.
आला व्हिडिओ करून बाहेर काढ.
ए मी ते आपण गाणं टाकू, काय प्रॉब्लेम.
चला थ्री.
हा हेच सेट होईल.
मग रिदम जाईल.
नाही येणार.
रिदम जाईल.
नाही, नाही, नाही,
डिस्टर्ब होतो माणूस. जे डान्सर आहे त्यांचा काय नाही, जे डान्सर नाही त्यांचा प्रॉब्लेम.
हम्म? चला three three two one.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा सुपली सोन्याची.
खूप उत्साहात असा समीरचा बर्थडे सेलिब्रेशन केला सर्वांनी, नाचून गाऊन सगळ्यांनी. आता पुढचा सेशन आहे, समीरचा मुलगा करण हा गिटार वाजवणार आहे आणि कार्यक्रम कंटिन्यू राहील पुढे.
मना मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे.
मस्करी करतोय ती, तिथे बोलते इंग्लिश, कुठे गेली ती? कमॉन रोन्यात. मग ते हे टाकायला लागेल ना रे आपल्याला, सुनाना हे आलं पाहिजे. कुठे गेला? संगीताचं ज्ञान पाहिजे. अशा प्रकारे छानसा असा समीरचा वाढदिवस साजरा केला आम्ही सरप्राईज देऊन. खूप मजा आली. समीर असाच नेहमी आनंदी राहा आणि येणारी अनेक वर्ष तुझी असे सुख समृद्धीचे जाऊ दे, या शुभेच्छा. तुर्तास रजा घेतो मित्रांनो. पुढे आता आम्ही हॉटेलमध्ये चाललो आहे, तिथे काही तुम्हाला घेऊन जात नाही. गुड बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.